मी आज निर्वाणीचा सांगतो, जर पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कोणाला देऊया, म्हणजे तरी कळेल. जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही, आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता संघटना तर संघटनेचं काम करेलच. पूर्वीच्या काळातलं आम्ही ज्यावेळेस राजकारणात आलो किंवा आमच्या आधी भुजबळ साहेब राजकारणात आले त्यावेळेसचं राजकारण आणि आताच्या राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक पडलाय. सोशल मीडिया ऍक्टिव्ह झालाय.
असं आहे ना की जे मंत्री जर कोणी आळस करत करत असतील आणि लोकांकडे जाण्यापासून ते लांब राहत असतील, काम करत नसतील, तर पक्षप्रमुखाला आदेश देणं भागच आहे हो. की तुम्हाला मंत्री केलं, ते डिपार्टमेंटचं मंत्री केलं तेवढं झालं, अरे पण जनतेमध्ये जा ना तुम्ही, जनतेत गेलं पाहिजे की नाही? पालकमंत्री म्हणून तिकडे जा तुम्ही, बोलण्यात काय चुकले ते बरोबर आहे, सगळ्यांनी काम करावं म्हणून ते बोलले.